नमस्कार मंडळी, रोहिणीज रेसिपी चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण शेपूची भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. ही भाजी आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर ठरते आणि खायलाही तेवढीच ही स्वादिष्ट लागते. झटपट बनवून तयार होते. चला रेसिपीला सुरुवात करूयात. तर सर्वात अगोदर आपल्याला इथे हरभरा डाळ किंवा चणा डाळ भिजत घालायची आहे. भाजी बनवण्याच्या अगोदर अर्धा तास अशी डाळ आपल्याला स्वच्छ धुवून भिजत घालून घ्यायची आहे. नंतर इथे मी शेपूची भाजी घेतलेली आहे. एकदम ताजी ताजी आणि लुसलुशीत अशी ही भाजी आहे. तर इथे भाजी बनवत असताना आपल्याला याच्यामधील याच्या ज्या काड्या आहेत ना त्यासुद्धा घ्यायच्या आहेत. बरेच जण काय करतात, ह्या काड्या फेकून देतात, परंतु याच्यामध्येच बहुगुणकारी असे गुणधर्म असतात. त्याच्यामुळे शेपूची भाजी बनवत असताना अशा पद्धतीने यामधील काड्यासुद्धा घ्यायच्या आहेत आणि याला छान निवडून घ्यायचं आहे. याच्यामध्ये काही खराब असेल तर ते बाहेर काढून घ्यायचं आणि नंतर याला आपल्याला स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे. तर भाजी ही कट करण्या अगोदरच आपल्याला धुवून घ्यायची आहे. असं केल्यामुळे काय होतं, भाजीमध्ये जे पोषक तत्व आहेत ना ते आहे तसेच राहतात. तर बरेच जण काय करतात की अगोदर भाजी कट करतात आणि नंतर धुवून घेतात. ही एकदम चुकीची पद्धत आहे. अगोदर आपल्याला भाजी स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि नंतरच मग ती कट करून घ्यायची आहे. इथे मी भाजी छान निवडून घेतली आणि याला आता मी तीन ते चार वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे. याला माती चिकटलेली असते, त्याच्यामुळे धुवून घेणंसुद्धा खूप गरजेचं आहे आणि याच्यामधील काड्यासुद्धा आपल्याला आहे तशाच ठेवून द्यायच्या आहेत. तर ही भाजी आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर ठरते. आपल्या पोटाच्या विकारावर ही बहुगुणकारी अशी भाजी आहे. तर एका बाउलमध्ये किंवा एका टोपलीमध्ये मी याला घेतलेला आहे. याच्यामध्ये आता पाणी घालून घेणार आहे आणि स्वच्छ दोन ते तीन वेळा छान याला धुवून घेणार आहे आणि नंतरच मग आपल्याला याला कट करून घ्यायचं आहे. मी ज्या पद्धतीने शेपूची भाजी बनवते ना त्याच पद्धतीने इथे मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे आणि अतिशय चवीला मस्त अशी ही बनवून तयार होते. सध्या शेपूच्या भाजीचा सीझन आहे आणि मला असं वाटतं की ज्या ज्या सीझनमध्ये ज्या ज्या पालेभाज्या येतात ना त्याच आपण खायला हव्या. सीझनल भाज्या किंवा फ्रूट्स खाणं हे सुद्धा आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर ठरतं. तर इथे मी दोन ते तीन वेळा भाजी छान धुवून घेतली आणि आता याला कट करून घेणार आहे. तर कट करत असताना आपल्याला एकदम बारीक अशी याला कट करून घ्यायचं आहे, म्हणजे भाजी बनवली का ती एकदम एकसारखी अशी बनवून तयार होते. आणि तुम्ही कट करत असताना इथे पाहू शकता याच्यामधील मी काड्यासुद्धा घेणार आहे. तर मंडळी, ही भाजी आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर ठरते. ती कशी, तर शेपूच्या भाजीमध्ये खूप सारे कॅल्शियम असते, त्याच्यामुळे आपल्या हाडाच्या बळकटीसाठी ही अतिशय फायदेशीर ठरते. तसेच शेपूची भाजी खाल्ल्यामुळे आपल्या शरीरातील हिमोग्लोबिनचे प्रमाणसुद्धा छान राहते. तसेच वजन कमी करण्यासाठी सुद्धा ही भाजी खूप फायदेशीर अशी ठरते.
आणि भाजी बनवण्यासाठी आपण इथे चणा डाळ म्हणजेच हरभरा डाळ वापरली, तीसुद्धा आपल्या शरीरासाठी एकदम फायदेशीर अशी असते. चणा डाळ किंवा चणा डाळीपासून बनवलेले कोणतेही पदार्थ आपण खाल्ले ना तर आपल्याला पोट भरल्यासारखे वाटते आणि जास्त वेळ भूक लागत नाही. त्याच्यामुळे चणा डाळ याच्याने सुद्धा आपले वजन कंट्रोलमध्ये राहते. आता भाजी बनवण्यासाठी आपल्याला इथे काही मसाला बनवून घ्यायचा आहे. त्याच्यासाठी एक मी खलबत्ता घेतला, त्याच्यामध्ये हिरवी मिरची घालून घेतली, सोबतच थोडीशी कोथिंबीर पण घालून घेतली आणि इथे अर्धा चमचाभर मीठ घालून घेतलेलं आहे. मीठ घातल्यामुळे काय होतं, मिरची आणि कोथिंबीर पटकन वाटली जाते. खलबत्त्यामध्ये वाटायला आपल्याला एकतर जास्त वेळ लागतो आणि मीठ जर घातलं ना हे पटकन वाटून होतं. आता इथे भाजीला जेवढं मीठ लागणार आहे ना तेवढं मीठ इथे मी घालून घेतलेलं आहे. याच्यामध्ये तुम्ही लसूण पाकळ्या पण घालू शकता. अशा पद्धतीने मसाला वाटून घ्यायचा आणि आता आपल्याला भाजी बनवायला घ्यायची आहे. त्याच्यासाठी इथे मी कढई गरम करायला ठेवली, त्याच्यामध्ये एक पळीभर तेल घातलेलं आहे आणि सोबतच एक चमचाभर जिरे घालून घेतले. जिरे छान फुलले की याच्यामध्ये आपल्याला वाटून घेतलेला मसाला घालून घ्यायचा आहे. हा मसाला एक मिनिटभर आपल्याला तेलामध्ये छान परतून घ्यायचा आणि नंतर आपल्याला याच्यामध्ये भिजत घातलेली डाळ घालून घ्यायची आहे. तर हिरवी मिरची आणि कोथिंबीर वाटून घेत असताना लसूण पाकळ्या पण तुम्ही घालून घ्या. आता इथे मी ही हरभरा डाळसुद्धा घालून घेतलेली आहे आणि याला पण आपल्याला दोन मिनिटं छान याच्यामध्ये परतून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे काय होतं, आपली डाळ पटकन शिजते आणि नंतर आपण वरतून भाजी घालून घेतली ना की मग डाळ आणि भाजी एकदम छान अशी शिजते. कारण डाळ शिजायला आपल्याला वेळ लागतो, त्याच्यामुळे आपल्याला अगोदरच इथे डाळ घालून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही हरभरा डाळीऐवजी मूग डाळ किंवा मसूर डाळसुद्धा घालून घेऊ शकता, परंतु चणा डाळ ही आपल्या शरीरासाठी तर फायदेशीर असतेच, परंतु भाजीमध्ये नाही दिसायला खूप छान अशी दिसते. आपली शेपूची भाजी हिरवीगार आणि अशी ही चणा डाळ दोन्ही दिसायला एकदम भन्नाट असं कॉम्बिनेशन दिसतं. तरी ते डाळ पण आपली छान शिजलेली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला ही कट करून घेतलेली शेपूची भाजी घालून घ्यायची आहे. सध्या शेपूच्या भाजीचा सीझन आहे, त्याच्यामुळे ना सीझनल भाज्या खाल्लेल्या आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर असतात. तर इथे आपल्याला शेपूची भाजी घालून घ्यायची आणि याला पण आपल्याला दोन मिनिटं याच्यासोबत परतून घ्यायचं आहे. पालेभाज्या शिजायला जास्त वेळ लागत नाही, त्याच्यामुळे आपल्याला याला जास्त शिजवत बसायची गरज नाही आणि जास्त शिजवल्यानंतर सुद्धा याच्यामधील पोषक तत्व नष्ट होतात, त्याच्यामुळे आपल्याला कोणतीही पालेभाजी असो ती जास्त वेळ शिजवायची नाही. तर ही भाजी बनवत असताना मी तुम्हाला इथे बऱ्याचशा टिप्स दिल्या.
जसं की शेपूची भाजी बनवत असताना त्याच्यामधील आपल्याला त्याच्या काड्यासुद्धा घ्यायच्या आहेत. भाजी आपल्याला अगोदर धुवून घ्यायची आणि नंतर कट करायची. तसेच चणा डाळ आपल्याला अर्धा तास अगोदर भिजत घालायची. तर ह्या सर्व टिप्स जर तुम्ही फॉलो करून ही भाजी बनवली ना तर चवीला अतिशय भन्नाट अशी ही भाजी लागणार आहे. सर्वात शेवटी इथे मी शेंगदाण्याचं कूट घालून घेतलेलं आहे. याच्यामुळे आपली भाजी एकदम एकसारखी बनवून तयार होते. आणि परत आपल्याला याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. साधारण पाच ते सात मिनिटं आपल्याला ही भाजी शिजवायला लागतात आणि त्याच्यामध्येच ही भाजी एकदम छान अशी बनवून तयार होते. त्याच्यामुळं जास्त वेळ ही भाजी शिजवायची नाही. तर इथे आपली शेपूची भाजी बनवून तयार झालेली आहे. अगदी झटपट आणि पौष्टिक आजची आपली ही रेसिपी आहे. आता याला आपल्याला सर्व करण्यासाठी इथे मी गरमागरम अशी ज्वारीची भाकरी घेतली आणि त्याच्यासोबत ही भाजी सर्व करणार आहे. दोन्हीचं कॉम्बिनेशन खूप छान लागतं. तसं तर तुम्ही ही भाजी चपातीसोबतसुद्धा खाऊ शकता, परंतु मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही एकदा ज्वारीच्या भाकरीसोबत ही भाजी खाऊन बघा, खायला खूप छान लागते. आणि एकदम आपली इथे भाजी ही मस्त बनवून तयार झालेली आहे. इथे मी तुम्हाला दाखवते, मला राहवतच नव्हतं त्याच्यामुळे मी तु इथे खाऊन पण पाहिलेली आहे. तर चवीला अतिशय मस्त अशी भाजी बनवून तयार झालेली होती. अशा पद्धतीने मंडळी आपली आजची ही रेसिपीसुद्धा इथे बनवून तयार झालेली आहे. आणि आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकर भेटेल. आणि हो, व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल ना तर एक लाईक नक्की करा. चला तर मग परत भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा आणि रोहिणीज रेसिपी पाहत राहा. माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.